पैशाची कमतरता जाणवते, पैशाला आकर्षित करणारी ऊर्जा ही जर तुमच्यामध्ये कमी प्रमाणात भासत असेल, तर ह्या ऊर्जेला जास्तीत जास्त आकर्षित करण्यासाठी तुम्हाला एक ब्रेसलेट म्हणजे एक क्रिस्टल ब्रेसलेट हे नक्कीच मदत करेल. येस, कारण ब्रेसलेटमध्ये, क्रिस्टल्समध्ये अशी एक ऊर्जा असते जी तुमच्यामधलं जे चैतन्य आहे, जे व्हायब्रेशन्स आहे, ते वाढवण्याची ऊर्जा तुमच्यामध्ये तयार करून देते. तर क्रिस्टलमध्ये एक वेगळी पॉवर आहे आणि असे क्रिस्टल्स जर तुम्ही तुमच्या शरीरावरती धारण करता, त्याला जेव्हा तुमचा बॉडी टच होतो, तर ते क्रिस्टल्स तुम्हाला मदत करतात की ती ऊर्जा आकर्षित करण्याची. आता जर तुम्हाला पैशाची ऊर्जा आकर्षित करायची आहे, तर नक्कीच तुम्हाला पैशाच्या ऊर्जेसाठी ग्रीन ॲव्हेंचरिन हे ब्रेसलेट जे आहे ते वापरणं फार गरजेचं आहे. तर ग्रीन ॲव्हेंचरिन ब्रेसलेट कुठलं आहे? तर येस, हे हा जो तुम्हाला हे हिरव्या रंगाचं हे जे ब्रेसलेट दिसत आहे, हे आहे ग्रीन ॲव्हेंचरिन ब्रेसलेट. तर हे ब्रेसलेट तुम्ही जसं तुमच्या हातामध्ये धारण करता, तर तुम्हाला तुमच्यामध्ये ती अधिक स्पंदनं जागृत होतात की येस, माझ्याकडे पैशाचे सोर्सेस उपलब्ध होऊ शकत आहेत, की आत्तापर्यंत जे ब्लॉकेजेस होते किंवा रस्ते बंद पडलेले होते, ते मला कुठून ना कुठून तरी मार्ग मिळायला सुरुवात नक्कीच होतील आणि हे मार्ग हळूहळू करून तुमच्या लाईफमध्ये ओपन होतात. तुमची जी पैशाकडे पाहण्याची जी दृष्टी आहे ती बदलते, विचार करण्याची तुमची दृष्टी बदलते आणि तुमचे होप्स आयुष्यातले वाढू शकतात की हो, माझ्या आयुष्यामध्ये सकारात्मक पद्धतीने पैसा आकर्षित व्हायला लागलेला आहे. तो कुठून ना कुठून मला वेळेला जेव्हा जेव्हा पैसा हवा असेल तेव्हा तेव्हा तो उपलब्ध राहणार आहे, कारण पैसा ही एक खूप चांगली एनर्जी आहे. पण हे सगळे विचारांचं परिवर्तन होण्यासाठी आहे ना, तुम्हाला हे ग्रीन ॲव्हेंचरिन ब्रेसलेट नक्कीच मदत करेल. तर वाट बघू नका. जे क्रिस्टल्स आपल्यासाठी उपयोगी आहेत, आपल्या ज्या पर्पजसाठी उपयोगी आहेत, ते आपण नक्की धारण करावे आणि आपल्या ऊर्जेचं चैतन्य आपल्यामध्ये वाढवावं.